नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आज सात मे. मला खात्री आहे की माझ्यासकट तुमच्याही चेहऱ्यावरती आज पहिल्यांदा बावीस एप्रिल नंतर खरखुरं हसू येत आहे, कारण आपल्या सैन्यांनी ऑपरेशन सिंदूर फत्ते करून दाखवलेलं आहे. एक लक्षात ठेवा, ऑपरेशन सिंदूर हा प्रारंभ आहे, ते अजून संपलेलं नाही. ह्याच्या पुढच्या स्टेजेस ह्या येत राहणार आहेत. पण मग ह्या ऑपरेशन सिंदूर मधून आपण नेमकं काय करू शकलो आणि जगाने काय काय बघितलं हे महत्वाचं आहे आणि त्याचा आज थोडीशी उजळणी मी करायचा प्रयत्न करते आहे. पहिला गोष्ट, तुम्ही जर का काही दाखवून दिली असेल तर आम्ही एकाच वेळी अनेक ठिकाणांवरती हल्ले करतो आणि यशस्वी करून दाखवतो. जे नऊ हल्ले केले गेले त्याच्यामधले तीन हल्ले हे पाकिस्तानमधल्या शहरांवरती होते, उरलेले सहा हे पाकव्याप्त काश्मीरामध्ये होते. हे सगळे हल्ले जे आहेत ते दहशतवाद्यांचं जे केंद्र आहेत, जिथे त्यांची भरती होते, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना आश्रय दिला जातो, अशी सगळी ठिकाणं, सगळी नऊच्या नऊ ठिकाणं निवडली गेलेली होती. त्यामुळे एक प्रकारे अतिशय सेफ ग्राउंड वरती भारतीय सैन्याने ही कारवाई केली असं आपण, ती जरूर परकीय भूमीवरती होती. उदाहरणार्थ मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही पाकिस्तानच्याही आतमध्ये गेलात म्हणजे तुम्ही आंतरराष्ट्रीय सीमा सुद्धा ओलांडलेली आहे. त्याच्याचमुळे पाकिस्तानच्या इज्जतीचा प्रश्न ह्याच्यामधून तयार झालेला आहे. पाकिस्तान ह्याही पेक्षा या अगोदरच आर्थिक दृष्ट्या त्यांच्यावरती आपण आघात केलेलेच आहेत, पण या ऑपरेशन सिंदूरच्या प्रारंभानंतर पाकिस्तानची इज्जत पणाला लागलेली आहे. एकशे वीस किलोमीटर आतपर्यंत हल्ला जो आपण केला, एक त्याचं वैशिष्ट्य आहे की आपली फायटर जेट्स आहेत त्याच्यामधून मिसाईल डागली गेली आणि कुठचंही फायटर जेट हे भारतीय सीमा ओलांडून तिथे गेलेलं नव्हतं. आता जर का एकशे वीस किलोमीटर आतपर्यंत आपण जर का बहावलपूरचं खास करून उदाहरण दिलं जातंय त्याच्यासाठी, जर का आपण आतमध्ये गेलेलो असो एकशे वीस किलोमीटर म्हणजे मिसाईल तुमचं पोचलं असेल आणि अत्यंत प्रिसिजन म्हणजे अचूक टिपून मारल्यासारखे, टिपून उडवल्यासारख्या इमारती उडवल्या गेल्या असतील, तर तुमच्या सैन्याची जी क्षमता आहे हे सगळं घडवून आणायची, तिच्यावरती हा खूप मोठा शिक्कामोर्तब झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. कुठली मिसाईल वापरली गेली, कशी झाली, कुठल्या कुठली विमानं वापरली गेली हे सगळे तपशील अजूनही पुढे आलेले नाहीयेत आणि ते येतील हळूहळू पुढे, एक लक्षात घ्या. परंतु कारण अर्थातच हे सगळं जे घडतं आहे तो एक प्रवाह आहे हा घटनांचा, आणि त्या प्रवाही घटनांमध्ये आता जे आपल्याला माहिती आहे त्याच्यावर आधारित आपण काहीतरी बोलताना बोलतोय. मी जे म्हटलं की पाकिस्तानमध्ये हल्ले केले गेले, केवळ पाकव्याप्त काश्मीरात नव्हे, त्याचा अर्थ फक्त म्हणजे कुठेतरी बलुचिस्तानवर हल्ला झाला, सिंध असं काही नाहीये. पण पाकिस्तानच्या पंजाब प्रांताला टार्गेट केलं गेलंय आणि तीनही जे ठिकाणं आहेत, सियालकोट असेल, बवालपूर असेल किंवा मुरिडके असेल, ही तिन्ही पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये आहेत. आणि म्हणून पाकिस्ताननी पंजाब प्रांतामध्ये तिथे आणीबाणी जाहीर केलेली आपल्याला दिसून येते. इतका प्रचंड कोलाहल तिकडे झालाय. या सगळ्या हे जे हल्ले झालेले आहेत त्याची पोच पावती खुद्द पाकिस्ताननी दिलेली आहे. म्हणजे इथून पुढे आता संशयाला वाव नाही, नाहीतर इकडे कोल्हेकुई करणारी बरीच मंडळी आहेत. पुरावे द्या, कशावरून तुम्ही केलं, आणि मग ते म्हणणार की नाही नुसते कावळेच उडाले, कावळे पण मेले नाहीत, अशी काय वाटेल ते आपल्याला. परंतु हा हल्ला अशा तऱ्हेने केला गेलेला आहे की कोणीही त्याला नाकारू शकत नाही. किंबहुना पाकिस्तानच्या सरकारला समोर येऊन हल्ले झाले हे मान्य करावं लागलं. हे मान्य करत असताना त्यांनी अनेक चाव्या फिरवलेल्या आहेत आणि त्या काय चाव्या फिरवल्या त्याच्यावरती आपण आता लक्ष जरूर देणार आहोत. हल्ले केले, कुठचाही हल्ला जेव्हा लष्कर करत असतं त्याचा एक सर्वात मोठा घटक असायला लागतो की तो म्हणजे समोरचा जो शत्रू असतो त्याला बेसावत ठेवायला लागतो. तो जितका बेसावत असेल तितका त्याला आश्चर्याचा धक्का बसला पाहिजे, कारण त्या धक्क्यातून सावरे सावरेपर्यंत तुमचा अटॅक संपला पाहिजे. तुमचं जे इंगित आहे, तुमचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते साध्य करून घेतलं पाहिजे. आणि हे असल्यामुळेच ह्याही क्रायटेरियाला हा ऑपरेशन सिंदूरचा पहिल्या दिवसाचा झालेला जो कारवाई आहे ती यशस्वी का ठरली? कारण एक प्रकारे तुम्ही बघा, सहा तुम्हाला सहा मे रोजी काय काय घडताना आपण सगळेजण काय आता म्हणजे we had resign to fate की ठीक आहे, इतक्या लवकर काय भारत हल्ला करेल असं काय दिसत नाहीये ना, त्यांना घ्यायचं तर घेऊ देत वेळ, त्यांची तयारी होऊ देत. एकीकडे मोदीजी आज काय ह्या सचिवांना भेटले, उद्या त्या सचिवांना, हा मंत्री येऊन भेटला, मग एन एस ए डोवल येऊन भेटले, मल्टिपल बैठका चाललेल्या होत्या. म्हणजे निर्णयामागून निर्णय, विचार विमर्श चालू होता असं आपल्याला दिसून येतं. पुढे काय झालं, तिथे आपला एअरफोर्स जो आहे त्यांनी एक नोटॅम जाहीर केला होता. नोटॅम म्हणजे काय, notice to airmen. Notice to airmen अशासाठी दिली की बघा आम्ही या या अमुक विभागामध्ये सराव करणार आहोत आणि तुम्हाला अशा अशा प्रकारची विमानं आकाशात दिसतील, परंतु ती हल्ल्यासाठी जात नसून तो आम्ही आमचा सरावाचा भाग आहे, अशी एक नोटीस दिली गेलेली होती.
तिसरा भाग होता दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल करा. जर का बॉम्ब हल्ला, पाकिस्तान हल्ला करणार असं वाटलं तर मग धोक्याची सूचना म्हणून सायरन वाजवला जातो आणि तो सायरन वाजला की नागरिकांनी काय करावं ह्याचं प्रशिक्षण तर द्यायला पाहिजे जनतेला. किती वर्ष झाली एकाहत्तर नंतर असं युद्ध भारत पहिल्यांदा बघतोय. म्हणजे माझ्यासारखी माणसं होती ज्यांनी एकाहत्तरचं युद्ध बघितलं, पण माझी पिढी सोडली तर पुढच्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्यांना ऍक्टिव्ह युद्ध असं म्हणजे अगदी तुमच्या दारापर्यंत आलेलं बघायला मिळालेलं नाहीये. तेव्हा सिव्हिल वॉर, ज्याला सिव्हिल डिफेन्स म्हणतो आपण, सिव्हिल डिफेन्सची तयारी, नागरी संरक्षणाची तयारी कशी करायची ह्याच्यासाठी मॉक ड्रिल्स आयोजित केल्या गेलेल्या होत्या. आणि ह्या सगळ्यातून इम्प्रेशन काय दिलं गेलं की भारत अजून तयारी करतोय, अंतिम निर्णय झालेला नाही. अंतिम निर्णय कसला, कोण कधी कुठे घुसणार याचा निर्णय अजून झालेला नाही, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला नाही. जरी मोदी म्हणाले की सैन्याला पूर्ण सूट दिलेली आहे, तरी देखील आपल्याला माहिती आहे सैन्य हल्ला करतं त्याच्या अगोदर पंतप्रधानांची परवानगी जरूर घेतं. तेव्हा हे सगळं काही झालेलं नाहीये, त्यामुळे सगळेजण खुशीत होते आणि आपण सगळे प्रतीक्षेत होतो की बाबा कसं होणार. पाकिस्तान बेसावध राहायला हे महत्वाचं. तुम्हाला जर का एखादा हल्ला यशस्वी करायचा असेल तर समोर शत्रू बेसावध लागतो, कारण तो सावध असला तर त्याची रिॲक्शन, प्रतिक्रिया ही अशी पटाक्कन येते. ती येऊ नये ह्याची काळजी कशी शिताफीने घेतली गेलेली आहे हे आपल्याला ह्या हल्ल्यामधून दिसून येतं. पुढचा भाग असा आहे की आपण म्हणतो हल्ल्याची पोचपावती तर दिली पाकिस्ताननी, पण त्यांनी त्याच्यामध्ये चाव्या फिरवल्या. मी म्हटलं त्याच्यात त्यांनी काय सांगितलं, एक तर त्यांनी सांगितलं की आमचे नागरिक निष्पाप बळी पडलेले आहेत, कोण एक लहान मूल मेलं आणि कोण स्त्रिया मेल्या वगैरे, अशा प्रकारचं वर्णन त्यांच्या त्या मंत्र्यांनी सगळं दिलं आपल्याला खरं. पण त्याच्यात एक महत्वाचा भाग त्यांनी सांगितलेला आहे की भवालपूर असेल, मुरिडके असेल किंवा सियालकोट असेल, इथे किती मशिदी जमीनदोस्त झाल्या त्याचा सुद्धा तपशील या मंत्र्यांनी आपल्याला त्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिला. हा महत्वाचा संदर्भ एक लक्षात घ्या की भवालपूर असेल, सियालकोट असेल किंवा मुरिडके असेल, ही जी सेंटर्स आहेत ही सेंटर्स कसली होती, तर त्यांच्या दहशतवादाचं प्रशिक्षण देणारी सेंटर्स ती होती. तिथे ते माणसं राहत होती, त्यांना आश्रय होता, त्यांना तिथे शिकवलं जायचं, त्यांची भरती केली जात होती. हे सगळं आपण बोलतो आणि हे सगळं करायचं ठिकाण जे होतं तिथे अर्थातच त्या मशिदींचंच आवार होतं सगळं. आता मशिदी तिथे पाडल्या गेल्या असं जेव्हा पाकिस्तान कबूल करतो त्यावेळेला ते हेही कबूल करतात की भारताने स्वतःचं जे ध्येय, ऑब्जेक्टिव्ह ठरवलेलं होतं ते त्यांनी साध्य केलेलं आहे.
फक्त फरक एवढाच आहे की मशिदी पडल्या हे सांगतानाचा पाकिस्तानचा हेतू भारताने आपलं ऑब्जेक्टिव्ह साध्य केलं हे सांगायचं नसून तिथल्या धर्मभावना चेतवणं हा महत्वाचा त्याच्यामधला भाग आहे की आमच्या मशिदीवर हल्ला करता काय असं म्हणून सगळ्या नागरिकांना एकत्र करायचं, कारण नागरिक विखुरलेले आहेत आज, लक्षात घ्या, सगळे नागरिक विखुरलेले आहेत, ते ना राजकीय पक्षांच्या सोबत आहेत ना लष्कराच्या सोबत आहेत. इतकी तीव्र नाराजी जनतेमध्ये आहे. जी जनता ही आपल्या लष्कराच्या सोबत नसते, सरकारच्या सोबत नसते, तेव्हा ते लष्कर जे आहे ते यशस्वी कारवाया करू शकत नाही. तेव्हा अशा प्रकारे मशिदींवर हल्ला झाला हो, ही शेवटची आवई उठवली गेली, शेवटची बोंब उठवली गेली, जेणेकरून लोकांनी सरकारच्या मागे उभं राहावं, लष्कराच्या मागे उभं राहावं. त्यात ते कितपत यशस्वी होतील मला शंका आहे, कारण ही जी सेंटर्स आहेत ती उघड उघड ह्या सगळ्या कारवाया करतात, ते तर आजूबाजूच्या जनतेलाही माहिती आहे, जनतेलाही माहिती आहे. त्यामुळे भारत जर का सांगत असेल की बाबा हे सगळं आम्ही केलं, तर ते मशिदीवर हल्ला झाला हे पाकिस्तानची जनता सुद्धा आज ज्याचा हार्ट प्लेन आहे तो ते ऍक्सेप्ट करणार नाही. पुढची गोष्ट अशी की त्यांनी मी म्हटलं त्याप्रमाणे नागरी कॅज्युअलिटीज ज्या आहेत आमच्या झाल्या, हे का त्यांनी ऍक्सेप्ट केलं हे लक्षात घ्या पहिले, की आपण म्हटलेलं आहे की भारताने सुद्धा संयमित आणि ज्याला म्हणतात मोजमाप घेऊन केलेला हल्ला आहे. कसं असतं की तुम्ही जर का उचल उठलात आणि त्यांच्या लष्करी आस्थापनावरती हल्ला केला असता समजा तुम्ही, तर मग पाकिस्तानला पुढचे हल्ले करण्यासाठी चोरवाट मिळाली असती. आमच्या लष्करी आस्थापनावर हल्ला केलाय, आम्ही तुमच्या करतो आता. पण इथे केलंय काय भारताने, तर इथे दहशतवादी सेंटरवर हल्ले केलेले आहेत. आता ह्याचं प्रत्युत्तर कसं देणार पाकिस्तान? भारतामध्ये थोडीच आहेत असे दहशतवादाचं ट्रेनिंग देणारी सेंटर, मग ते भारतावरती प्रति हल्ला करणार कसा, हा प्रश्न आहे. आणि जर का त्यांनी नागरी वस्तीवरती हल्ले केले तर ते उघडे पडतील. आणि हे त्यांना जर का करायचं असेल प्रति हल्ला, तर त्यांनी स्वतःसाठी एक चोरवाट तयार करून ते आपल्याला सांगतायत की भारताने या हल्ल्यामध्ये आमचे निष्पाप नागरिक मारले म्हणून. हे निष्पाप नागरिक मारल्याची जी थाप आहे, जी अफवा पसरवली जाते, त्याचा उद्देश इतकाच आहे की पाकिस्ताननी जर का एस्केलेशन करायचं म्हटलं, हे युद्ध लांबवायचं म्हटलं, तर हा त्याचा पाया असेल, आधार असेल की ज्याच्यावर आधारित त्यांनी आम्ही केले हल्ले तुमच्या नागरिक वस्तीवर, तुम्ही आमच्या नागरिक वस्तीवर केले, आम्ही तुमच्या ह्याच्यावर. ही नागरी वस्ती प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये नागरिक गेले आणि मशिदीवरती हल्ले झाले, हे दोन महत्वाचे दुवे आहेत. तेव्हा लक्षात ठेवा, ती जी प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली ती इतकी सरळसोट नव्हती. पाकिस्तानकडून कुठलीही साधुवादाची अपेक्षा बिलकुल करू नका, ते संत सज्जन अजिबात नाही. त्यांच्या प्रत्येक पावलामध्ये काही ना काहीतरी अडसर भारतासाठी ठेवलेला असतो आणि तो याही याच्यामध्ये आपल्याला निश्चित दिसून आलेला आहे. ह्याही पेक्षा आता महत्वाचं कसं आहे बघा, त्यांनी त्यांचे जे संरक्षण मंत्री आहेत ख्वाजा आसिफ, त्यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की एक लक्षात घ्या, भारताने हा हल्ला केला, आम्ही मान्य करतो, इथून पुढे आम्ही याला प्रत्युत्तर देणार नाही, पण भारताने मात्र आता पुढे जाऊ नये. भारताने जर काय ह्याच्या पुढची पावलं टाकली तर मग परिस्थिती ही गंभीर होत जाईल, तेव्हा भारताने हे टाळावं, ह्याच्या पुढचे हल्ले करू नयेत, असा स्पष्ट इशारा ख्वाजा आसिफ यांनी दिलेला आहे. आता ह्याचा अर्थ काय होतो की तुम्ही जर का पुढचे हल्ले केले नाही तर आम्ही पण करणार नाही, हे आश्वासन आहे. ह्याचाच अर्थ शरणागती पत्करलेली आहे. लक्षात घ्या, या हल्ल्याला आम्ही प्रत्युत्तर देणार नाही अशी ग्वाही देण्यात आलेली आहे, पण तुम्हीही करू नका हल्ले, तुम्हीही प्रकरण चिघळवू नका असं सांगण्यामध्ये हेतू काय आहे साहेबांचा? कारण तुम्ही चिघळवलं प्रकरण तर मग आम्हाला सुद्धा मोकळी सूट मिळेल, मोकळीक मिळेल आणि आम्ही तुमच्यावर हल्ले करू शकू, ही गंभीर धमकी सुद्धा देण्यात आलेली आहे. तेव्हा ती केवळ शरणागती आहे असं समजू नका तुम्ही. काही मी हेडलाईन्स बघितल्या, पाकिस्ताननी गुडघे टेकले, गुडघे टेकले मर्यादित अर्थाने टेकलेले आहेत. त्याच्या पुढे हे आसिफ ख्वाजा जे आहेत ते ख्वाजा आसिफ काय म्हणाले हे महत्वाचं आहे. पाकिस्ताननी भारताला इशारा दिलेला आहे की इस्रायल सारखे गाझाच्या वाट्याने जाऊ नका, गाझाच्या वाट्याने जाऊ नका. म्हणजे इस्रायलनी गाझाचं जे केलं ते जर का तुम्ही पाकिस्तानचं करायला बघाल तर तुम्हाला जबर किंमत मोजावी लागेल, असा ताकीद सुद्धा दिली गेलेली आहे. आता इस्रायल, गाझा, भारत ह्या सगळ्याचा काय संबंध आहे? संबंध आहे मित्रांनो, कारण भारत काय म्हणतंय की आम्ही दहशतवादी सेंटरवरती हल्ले केलेले आहेत. ही दहशतवादी सेंटर जी आहेत ती मुळात पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये का आहेत? पाकिस्तान जर का म्हणत असेल की आम्हीच दहशतवादाचे बळी आहोत आणि आम्ही त्याच्यावरती कडक कारवाई करतो, तर ही तीन सेंटर तुम्ही आधी बंद करायला पाहिजे होती, ती आजवर का केली नव्हती? ह्याचं उत्तर पाकिस्तानकडे नाहीये. पण भारताने जर का त्या निमित्ताने आमचा गाझा करायचं ठरवलंय का, हा प्रश्न आसिफ विचारतायत. आणि तुम्ही गाझा करणार असाल म्हणजे संपूर्ण पंजाब प्रांत पाकिस्तानचा बेचिराख करायचं ठरवलंय का तुम्ही? तसं असेल तर मग तुम्हाला जबर किंमत मोजावी लागेल अशी ताकीद ते आपल्याला देत आहेत. तेव्हा इस्रा एकंदरीतच जे सगळे हल्ले झाले त्याच्यामध्ये कदाचित इस्रायलच्या स्टाईलची गडद छाया असण्याची शक्यता आहे आणि म्हणून या पाकिस्तानला घाम फुटलेला आहे की आपली अवस्था गाझासारखी झाली तर काय करायचं, काय करायचं. आधी विचार करायला पाहिजे होता ना. ते पहलगाम मध्ये जे काही तुम्ही फुशारक्या मारल्या त्याच्या अगोदर ह्या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. तेव्हा नाही तुम्हाला विवेक, ते मेंदू ठेवला होता कुठे तुम्ही गहाण, तर मेंदू गहाणच आहे म्हणा, म्हणून तर इथपर्यंत आले. ह्यांची अवस्था कशासाठी झाली असती, ही अशी अवस्था झाली नसती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही बघा की परदेशातून प्रतिक्रिया काय आलेली आहे. अफगाणिस्तानमधून तर अगदी तुम्ही म्हणजे टाळी द्याल त्यांना, शाबासकी द्याल अफगाणिस्तानला. अफगाणिस्तान म्हणतो आजपर्यंत हे माजोरडे पाकिस्तानी, आम्ही पाकिस्तानच्या मानाने आम्ही निशस्त्र आहोत, आम्ही कमकुवत सेना आहोत, तेव्हा आमच्यावरती अशा प्रकारे बॉम्ब वर्षाव हे लोक करत होते, त्याला काय समर्थन होतं, त्या त्याचं स्पष्टीकरण काय आहे? आमची अशी हालत करून ठेवली ते ना, आज तुमची तशी हालत केली भारताने. असेल तुमच्या अंगात मर्दुमकी तर जा आणि करा हल्ला भारतावरती, असं खुलं आव्हान अफगाणिस्तानने दिलंय पाकिस्तानला. ही प्रतिक्रिया अत्यंत बोलकी आहे. दुसरी प्रतिक्रिया आहे ती डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांना अजिबात आश्चर्य वाटलेलं दिसलं नाही. हा, ते काय आहे, त्यांचं भांडण आहे, काही दशक कदाचित काही शतक चालू आहे, ते असतात, फक्त एवढंच आहे की जरा लवकर ते सगळं संपावं. ह्या पलीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी काहीही प्रतिक्रिया दिली नाही. म्हणजे अरे बाळा रे माझ्या पाकिस्ताना, त्याला कसं म्हणजे आधीच जर का बायडेन सरकार असतं तर काय थैथयाट झाला असता, कल्पना करा तुम्ही, थैथयाट थैथयाट. कारण पाकिस्तान हा त्यांचा फार मोठा ऍसेट, आणि तो ऍसेट जर का असा डळमळला तर आपलं काय होणार, म्हणून बायडेन साहेबांची छाती धडधड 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 झाली असती. ट्रम्प यांनी तसं काही नाही, अत्यंत कूल थंड प्रतिक्रिया दिली आणि लवकरात लवकर काय ते आटपा. म्हणजे त्यांनी भारताला असंही सांगितलं नाही की हल्ले आवरा, पाकिस्तानलाही असं सांगितलं नाही मी तुझ्या मागे उभा आहे का पुढे आहे का मागे आहे का काय आहे, काहीही सांगितलेलं नाही. थोडंफार मार्को रुबिओ म्हणाले की बा हा ठीक आहे, जरा ते सगळा फार एस्कॅलेशन करू नका, ताणून धरू नका वगैरे, तिथपर्यंत सगळं ठीक आहे मित्रांनो. या सगळ्याचा अर्थ काय होतो पॉलिटिकली? पाकिस्तानमध्ये आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक तर लष्करामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, लोक राजीनामे देऊन बाहेर पडतायत. एक पंजाबचा पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानचा पंजाब प्रांत सोडला तर उर्वरित प्रांतावरती आपला हुकूम चालत नाही ह्याची पाकिस्तानला पूर्ण कल्पना आलेली आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये एकच गोष्ट आहे, एकच गोष्ट, भारताचं जर का काही लक्ष असेल तर ते हे असायला पाहिजे की जनरल आसिम मुनीरला सत्तेवरून खाली खेचा, त्यांना राजीनामा देण्याची पाळी आली पाहिजे आणि तिथले जे आजचे राज्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा पोबारा केला पाहिजे. अशी अवस्था तिथली जनता आणू शकते त्यांच्यावरती आणि जनतेने त्याच्यासाठी उद्युक्त व्हावं अशाच पद्धतीने हे हल्ले केले गेले. आणि त्याला म्हणतात ना मनोवैज्ञानिक दबाव, तसा भारताने तिथल्या जनतेवरती टाकलेला आहे. ते तुमचं अल्टिमेट डाव आहे, तो त्यांच्यासाठी अल्टिमेट पेच आहे. आणि ह्यातून पाकिस्तानचं लष्कर किंवा त्यांचे राजकारणी कसे बाहेर पडणार हा खरा यक्ष प्रश्न आहे. तेव्हा आपण म्हणतो तसं हा एक छोटासा हल्ला म्हणजे एक मला वाटतं रात्री दीड पावणे दोनच्या दरम्यान काहीतरी आणि ताबडतोबीने एक तासाभरात बातम्याला मी साधारण तीनच्या दरम्यान रात्री बातम्या बघितल्या ह्या सगळ्या, तेव्हाच माझ्या लक्षात आलं की हा खूप मोठा गेम प्लॅन आहे. आणि हे एक छोटंसं ज्याला वामनाचं पाऊल म्हणतात तसं पाऊल भारताने पुढे टाकलंय. अजून दुसरं आणि तिसरं पाऊल पडायचं आहे, तेव्हा पाताळात कोण जाणार आहे ह्याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. हे जे मुनीर आहेत ना, आसिम मुनीर, ज्यांनी हे सगळं सुरू केलं, ते मोठ्या बढाया अं, हाफिजे कुराण, त्यांना सगळं कुराण पाठ आहे, तेव्हा त्या कुराणावरती श्रद्धा ठेवून ते राज्य करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांची अवस्था काय होणार आहे? आखरी मुनीर हा आसिम मुनीर नाही, हा आखरी मुनीर आहे. कारण इथून पुढे पाकिस्तानचं अस्तित्व तरी टिकणार आहे का, शिल्लक राहणार आहे का, हा प्रश्न, अस्तित्वाचा प्रश्न पाकिस्तान समोर उभा राहील आणि तो ह्या आखरी मुनीरनी उपस्थित केला असं इथून पुढचा इतिहास नोंद करणार आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.